भाऊबीजचा दिवस होता. दिवाळीच्या सणांमध्ये खूप साऱ्या आपल्या प्रथा परंपरा असतात, तसाच हा भाऊबीजचा दिवस. या दिवशी करण घरी आला होता आणि त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग करण्यासाठी ठाण्यातल्या एका नामवंत मॉलमध्ये गेलो होतो. जबरदस्त सर्व काही आहे तिथं, म्हणजे डोळे एकदम चमकून जातात हो. कसला तो मॉल आहे. मी जेव्हा आलो होतो ना पहिलं म्हणजे ठाण्यात, तेव्हा मी असा मॉल पहिल्यांदाच बघितला होता. आणि मी शक्यतो गावाकडे आपल्याकडे कसं असे मॉल वगैरे नसतात ना मोठे, त्याच्यामुळे मी ते माझे पहिलंच आकर्षण झालं ते मॉल आणि तिथपासून आम्ही तिथे जातो. तर करणला मनीकडून भाऊबीज म्हणून खरेदीसाठी ती आणि मनीची फॅमिली आम्ही सर्व मॉलमध्ये आलो होतो. एक विरंगुळासुद्धा होऊन जातो, कारण अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मॅक्समध्ये तिथे कपडे घेण्यासारखे भारी भारी असतात आणि भरपूरशी शॉपिंगसुद्धा करता येते. तसंच त्याच्यासमोर झुडिओसुद्धा आहे. तर ठाण्यात या झुडिओमध्ये, मॅक्समध्ये तुम्ही या मॉलमध्ये तुम्ही कधी आलायत का, कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आपल्या आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा. खूप गर्दी असते कायम या मॉलमध्ये आणि नवीन नवीन माणसं आपल्याला भेटत असतात, नवीन नवीन कपडे आपल्याला तिथे दिसत असतात, वेगवेगळ्या वस्तू असतात. तर अशा प्रकारे आम्ही शॉपिंग करत होतो. झुडिओमध्ये बऱ्याच वेळा आपण शॉपिंग केले, असं नाही की पहिल्यांदाच गेलो होतो. आता भरपूर वेळा आपण झुडिओमध्ये शॉपिंग केलेली आहे आणि खूप जणंसुद्धा, बरेचसे लोक आजकाल झुडिओमध्ये कपडे घ्यायला येतात. त्यांच्या इथे अनेक प्रकारचे व्हेरियंट आहेत, शूज, चप्पल, ड्रेस, भरपूर काय काय आहे. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तुर्तास रजा घेतो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.